अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या वक्तव्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. हैदराबादमध्ये भाजप उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारादरम्यान नवनीत राणा यांनी एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी आणि त्यांचे छोटे बंधू आमदार अकबरुद्दीन ओवेसी यांच्यावर निशाणा साधला. यावेळी पंधरा सेकंदांसाठी पोलीस हटवले तर तो मोठ्या म्हणजेच असदुद्दीन ओवेसी आणि धाकट्याला कळणारही नाही की कुठून आले आणि कुठे गेले. आम्हाला फक्त पंधरा सेकंद पुरेसे ठरतील, असे वक्तव्य नवनीत राणा यांनी केले. यावर आता असदुद्दीन ओवेसी यांनी प्रत्युत्तर दिले. तुम्ही पंधरा तास घ्या, तुम्हाला कोण घाबरतंय, आम्ही इथेच बसलो आहोत, असं असदुद्दीन ओवेसी म्हणाले. नवनीत राणा यांना आव्हान देताना तुम्हाला आता काहीतरी करून दाखवावे लागेल, असे असदुद्दीन ओवेसी म्हणाले. तसेच आम्ही इथे बसलो आहोत, तुम्ही ते करा, तुम्हाला ते करून दाखवावे लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सांगा आणि पंधरा सेकंद नाही तर पंधरा तास घ्या. शेर जहां भी रहे शेर शेर ही होता है, असं असदुद्दीन ओवेसी यांनी म्हटलं आहे. याचबरोबर गेल्या काही वर्षात घडलेल्या मॉब लिंचिंगच्या घटनांचा संदर्भ देत असदुद्दीन ओवेसी यांनी नवनीत राणांवरती निशाणा साधला. ते म्हणाले, तुम्ही काय कराल? पंधरा सेकंद किंवा एक तास घ्या, कोण घाबरत आहे? आम्ही तयार आहोत. तुम्ही काय कराल? अखलाकचे हाल कराल, जसे मुख्तार सोबत केले तसे हाल कराल, पेहलू खान कराल. दिल्लीत पंतप्रधान तुमचा आहे, सर्व गोष्टी तुमच्या आहेत, आम्ही येऊ. भाजप उमेदवार माधवीलता यांच्या प्रचारादरम्यान मेहबूबनगर येथे एका जाहीर सभेला संबोधित करताना नवनीत राणा यांनी आमदार अकबरुद्दीन ओवेसी यांच्या दोन हजार तेरा सालातील विधानाचा हवाला देऊन टीका केली. तसेच नवनीत राणा यांनी या वक्तव्याचा व्हिडिओ आपल्या एक्स अकाउंटवरूनही शेअर केला. दरम्यान दोन हजार तेरा मध्ये अकबरुद्दीन ओवेसी यांनी पंधरा मिनिटांसाठी पोलिसांना हटवा, मग आम्ही दाखवून देऊ कोणात किती दम आहे, असे अकबरुद्दीन ओवेसी यांनी म्हटले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.